रावसाहेब.
माघ वद्य नवमीची कडाक्याच्या थंडीची मध्यरात्र, सिंहांच्या पराक्रमाची. एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात तळपती समशेर घेऊन विजेच्या चपळाईनं आणि बाणाच्या वेगानं कोंढाण्याकडे झेपावले. उदयभानाला ही खबर लागली. त्यानं सैन्य तयार केले. दोन्ही बाजू परस्परांना भिडल्या. महाभयानक रणकंदन माजले. त्यातच भडकलेल्या युद्धाच्या आगीत पराक्रमाची शर्त करताना तानाजी आणि उदयभान एकमेकांसमोर आले. भयंकर भडकून चाल करून गेले. लढताना तानाजींची ढाल तुटली, पण त्या रणबहादरानं झुंज सुरूच ठेवली. कौशल्याची परमावधी केली आणि एका क्षणी तानाजींचा जबरदस्त वार उदयभानावर कोसळला. त्याचवेळी त्वेषात आणि वेगात खाली येणाऱ्या उदयभानाच्या तलवारीचा तानाजींच्या मर्मावर आघात झाला. दोघेही जमिनीवर पडले. सुभेदार तानाजी पडले अशी हकाटी झाली आणि मावळ्यांचा धीरच खचला. ते पळू लागले. हाती येत चाललेला विजय निसटू लागला. तेव्हा वीर तानाजींचा शूर भाऊ सूर्याजी आवेशानं पुढे धावला. त्याने गडाला बांधलेले दोर कापून टाकले आणि मावळ्यांना म्हणाला,
अरे थूक तुमच्या जिंदगानीवर. अरे हिथं तुमचा मर्द सरदार लढत मरून पडलाय आणि तुम्ही रडत बांगड्या भरायला पाहताय. लाज वाटली पाहिजे जीवाला. आपण शिवाजी महाराजांची माणसं पळपुट म्हणून ओळखायला पाहिजे काय जगानं आपल्याला? अरे खऱ्या आईचं दूध प्याला असाल तर उचला शस्त्र, पळा तिथून, बोला हर हर.
आश्चर्यच घडले. सूर्याजीच्या शब्दांनी जादू केली. मावळ्यांनी मोठ्या जोशात कडक तलवार चालवली. राजपुतांचा पार फडशा पडला. गड जिंकला. ठरल्याप्रमाणे गवताची गंज पेटवून खुणेचा जाळ केला. तो पाहून महाराज धावत आले. गड मिळाल्यामुळे आनंदले. पण पण तानाजीची वार्ता ऐकून त्या आनंदावर पाणी पडलं. महाराज म्हणाले,
आम्हाला तुम्ही हवे होतात सुभेदार. कोंढाणा जिंकून आमच्या हातावर तुम्ही विजयाची साखर ठेवलीत तर खरी, पण ती अश्रुत भिजलेली. सुभेदार, स्वराज्याचा स्वातंत्र्याचा संकल्प करावा तो तुमच्यासारख्या इमानी राष्ट्रभक्तांच्याच जीवावर. आज आमच्या एका डोळ्यात हसू आहे आणि आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आहे, कारण आपल्या हिंदवी स्वराज्यात गड आला खरा, पण पण हिंदवी स्वराज्यातून सिंह मात्र गेला.
असे अनेक दिव्य.